अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ कौन.
नाव सांग.
विजय दीनानाथ चौहान. बाप का नाम दीनानाथ चौहान, माँ का नाम सुहासिनी चौहान. मैं 36 साल हो गए. इंग्लिश बोलता, इंग्लिश.
चकण्याला काय चकली खाली होती का? कशाला काय रोग झालाय तुझ्या? नीट कानानं कळ ऐकायला असं बोल ना.
तर्राट ते.
तर्राट बोले तू?
शराबी, शराबी.
अरे शराबी को शराबी नहीं कहोगे तो क्या पुजारी कहोगे आए? गेहूं को गेहूं नहीं कहोगे तो क्या जवारी कहोगे आए?
अरे हा डोक्यात जातोय जवारीचा. पावती फाड. काय केलं यार? एक पावती फाडायची होती, अख्खं पावती पुस्तक फाडलं. अरे बाबा, पिऊन गाडी चालवणाऱ्यांना आम्ही पकडतो, फाईन मारतो.
अरे लेकिन हम तो हमारी गाड़ी खुद चलाते हैं, प्यून थोड़ी चलाता है. हम जहाँ खड़े होते हैं लाइन वहीं से शुरू हो जाती है. हम ही हमारे बॉस हैं और हम ही हमारे प्यून है, मालूम?
अरे बाबा, अरे ड्रिंक अँड ड्राईव्ह बद्दल बोलतोय तो. तो गुन्हा आहे बाबा.
सरकारी नियम आहे तसा.
हा, मग तो सरकारीच प्यायलाय, दाखव रे.
कच्चे कमीने. कळलं, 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 जिंकलंय ते कळलं.
जिंगला है बोले तू?
शराबी, शराबी.
अरे शराबी को शराबी नहीं कहोगे.
पारू ग पारू, वेसावची पारू, पिऊन आलो मी वेसावची पारू. पारू ग पारू, वेसावची पारू, पिऊन आलो मी वेसावची दारू. ए, आ, उ, आ.
शी, कसली भिकारडी दारू प्यायला.
कसं?
हे काय बकरी सारखा आवाज आहे? काय? ए, नाव सांग.
ए, आ, ए, आ.
करतो तुला नाव सांगता येणार नाही. 28 झाला हा.
28 बोले तू?
शराबी.
अरे शराबी को शराबी.
अरे तुझ्या घराण्यातला मूळ पुरुष काय पुजारी होता का?
मालूम नहीं, मालूम नहीं, मालूम नहीं.
मालूम नाही तर पता कर, आहे का नाही?
हाँ, कितने कमीने, मैं तेरा खून पी जाऊंगा.
हा, पी, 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 खरंच पी. मी ओ निगेटिव्ह आहे, हा HIV एक बी तुला प्यायचंय का?
हे, कौन कमबख्त बर्दाश्त करने के लिए पीता है, हाँ?
ए, मला आता तू बर्दाश्त होत नाही होय घरी.
कोणी घर देतं का घर? कोणी घर देतं का घर? आ? कोणी घर देतं का?
मी पाहिलं तुझ्या डोळ्यांच्या तू, कधी 101, कधी 100 तू. त्या दिवशी झाला फुगा सुरू, कधी 101, कधी 100 तू.
चल हट, बाजू हट ना. काय आहे? काय चाललंय का? कशासाठी बोलवलंय? काय करायला लावलंय हा? अरे अरे अरे, तू पण आहेस का?
ए!
नाही, काय?
काय नाव काय?
माझं नाव?
हा.
माझं नाव गणपत.
चल दारूला.
गणपत चल दारूला. अरे गणपत नाही रे, नाही गणपत चल दारूला. ए, गणपत चल दारूला. ए, गणपत चल दारूला. ए, गणपत चल दारूला. ए, कानात बसलू वाजव आता. ये.
काय लागलं गणपत गणपत गणपत? कोण गणपत? मी नाही ओळखत.
मला नाही ओळखत?
नाही.
अरे ए ए राम्या, ए राम्या, कुठे आहेस रे? हे बघ काय ये रे.
रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, कृपया आपापले मोबाईल फोन्स बंद करा.
बास रे, किती वर्ष ते? ये इकडे थांब जरा. हे बघ, अरे यांना सांग मी कोण आहे ते. हे ओळखत नाहीत मला. सांग त्यांना मी आप्पासाहेब बेलवलकर, नटसम्राट.
तू नट म्हणून भिकारडा आहेस आणि माणूस म्हणून नीच आहेस.
आपण
मी सूर्यपुत्र, सूर्यपुत्र, ज्येष्ठ कुंतीपुत्र, कुंतीपुत्र, या धरेवरचा दानशूर.
सूर्यपुत्र, कुंतीपुत्र,
ए! अरे एक काहीतरी बोल ना, सारखी खाडाखोड होती, जागा नाही एवढी.
उद्धवा,
माधवा.
आणि आडनाव काय तुझ्या नावाचं रे गोडवा?
अरे रे, यांना माफ कर कोणते या.
अरे पण ह्या सगळ्यातलं लिहायचं कोणते?
कौन कमबख्त बर्दाश्त करने के लिए पीता है, हाँ?
ए, तुला थंडी वाजते ना, तू शांत राहा ना.
हा नट भिकारडा आहे.
साहेब, काय पिता एवढी दारू?
काय करणार, नुसते शेंगदाणे खाल्ले ना तर शेंगदाण्यांचा अपमान होतो बाळा.
आणि प्रेताला जाळायला रॉकेल लागतं.
ए, उठ, काय काय चाललंय? मस्करी लावली आहे का इकडे?
तसं या प्रेताला प्यायला रॉकेल लागतं.
रॉकेल प्यायला तू?
रॉकेल प्यायला बोलू.
शराबी, शराबी.
अरे शराबी को शराबी नहीं कहोगे तो क्या?
तू काय भांग प्यायलास काय? काय सारखं सारखं तेच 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 बोलतोय तू?
हा नट म्हणून भिकारडा आहे.
कुत्ते, कमीना, मैं तेरा खून पी जाऊंगा.
काय काय भाड खाऊ? हा? हे बघ, घरी जा, झोप छानपैकी. मग मेनका येणार स्वप्नात.
हे सगळं कळतंय ना तुम्हाला? मेनका येणार आहे स्वप्नात, मग तुम्ही दोघं जा ना घरी.
घरी कसं जाणार? अजून कवटी कुठे फुटली? आणि घड्याळ टिक टिक करत घरात. टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
अरे मीना, कहाँ है तेरा दीवाना?
सी बाबा.
आ गया, आ गया, बता कहाँ है तेरा ठिकाना?
पारू ग पारू, वेसावची पारू, पिऊन आलो मी दारू.
वा वा, छान आहे.
बावरे मला बावरे, बावरे मला बावरे.
काऊ ग काऊ माझी ग, अरे काऊ काहीच नाही गाणं.
ऐ!
काऊ ग काऊ का.
कोण काऊ?
आमची बायको लग्नाची.
घरी आहे ना? मग जा ना.
नाही ना करू.
घरी जा ना मग.
घरी घरी जाऊन काय करू? काऊ नाहीये, चिमणीही गेली माझी.
माझी चिमणी उडाली, माझा पोपट पिसा गेला. माझी चिमणी उडाली, माझा पोपट पिसा गेला. ए गाणा गाव रे, मला भाव रे, ए गाणा गाव रे.
हो, झालं बाळ.
आता जर तुम्ही गप्प बसला नाहीत ना.
ए, काय करणार? हा, गोळ्या घालणार खा काय ना रक्त येणार का? हे बघ, इथे आहे रक्त. सांग, हा सांग, इसमें से हिंदू का खून कौन सा है? वो मर्डर का खून कौन सा बता इथे क्या है?
अरे केवढी एनर्जी! खून आहे का तो? पान खाऊन थुकले कोणतरी. आता जर खरंच कोणी बोललं तर मी सगळ्यांना गोळ्या घालीन ना, मी सांगून ठेवतोय.
नाही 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 नाही, हा इन्स्पेक्टर मात्र सगळ्यात भिकारडा आहे. अरे इन्स्पेक्टर आहे, ही बंदूक नव्हे, हे दारू चेक करण्याचं यंत्र आहे. बघ किती. ठीक आहे.
बरं झालं मला
ही नवीन आहे चांगली.
आता मेलास तू.
नाही,
ऐका, हो साहेब.
अरे ऐका माझं ऐका साहेब, असं करू नका हो.
काय?
आम्ही कलाकार आहोत.